मराठी आमची अस्मिता आई आहे, सम- आम्ही आमच्या अस्मितेसाठी भांडतोय आणि हे सरकार हे दाबाचा प्रयत्न करतात.
मायभूमीवर जेव्हा आम्ही मराठी अस्मितेसाठी सगळेजण एकत्र येतो त्यावेळेला आमच्या लोकांची का धरपकड केली जाते या महाराष्ट्रामध्ये, का मराठीची गळचेपी केली जाते आणि का मराठी माणसाने सहन करायचं आहे आणि किती सहन करायचं?
जोपर्यंत तुम्ही मराठी माणसांवर अत्याचार करत राहणार तोपर्यंत मराठी माणूस हा पेटूनच उठणार आहे. आणि हा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र हा फक्त मराठी माणसांचा आहे आणि इथे आवाज सुद्धा फक्त मराठी माणसांचाच चालेल.
तीन तारखेला मीरा भाईंदर व्यापार संघटनेने एक मोर्चा काढला होता. मराठी माणसांविरुद्ध नव्हता तो मोर्चा, पण त्यांचं हे म्हणणं होतं की आज आम्ही दुकानं इथले सगळे बंद ठेवणार, पण मराठी माणसं सगळे एकत्र आली होती. पाच तारखेला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले होते, आपण सगळ्यांनी पाहिलं आणि मराठी माणूस एकवटला होता. आज मराठी माणसासाठी सगळेच मराठी बांधव रस्त्यावरती उतरले, ते मीरा भाईंदर या मीरा रोड स्टेशनवरती सगळे एकजूट झालेले आहेत. काही कार्यकर्ते आहेत आपल्यासोबत, काय सांगाल की ही चपराक आहे त्या सगळ्या मराठी मराठींना न मानणाऱ्या लोकांसाठी, की एक संवेदन संवेदनशील कार्यकर्ता म्हणून तुम्हाला एक फक्त त्यांना जाण द्यायची आहे की मराठीचा अभिमान तुम्ही करा, नाहीतर मराठी माणसं जागे होत.
बघा, मला असं वाटतं आपण विविध माध्यमातून जे मराठी बोलत नाहीत किंवा जे इथे उपजीविकेचं साधन ज्यांचं Mumbai असते, महाराष्ट्र असतो आणि तरी सुद्धा मराठी बोलत नाहीत, त्यांना विविध माध्यमातून मराठी जनांनी संदेश दिलेला आहे. आजचा मोर्चा हा जो होता तो जो त्या परप्रांतीयांनी किंवा स्थानिकांनी जो काय विषय केला त्याच्या विरोध दर्शवण्याकरता मोर्चा होता. पोलिसांनी जर का रीतसर परवानगी दिली असती तर शांतपणे मोर्चा झाला असता. मराठी माणसाची जी एकजूट आहे ती लोकांना दिसली असती, परंतु कुठेतरी ही एकजूट सरकारला जनतेसमोर आणायची नव्हती म्हणून या मोर्चाला परवानगी दिली गेली नाही. पण तरी सुद्धा आज हा मोर्चा संपन्न झालेला आहे. आपण पाहताय हे मराठीमय वातावरण, मोर्चा कडक पद्धतीने पूर्ण झालेला आहे.
अविनाश जाधव यांना साडेतीन वाजताच त्यांना पोलिसांनी कैद केली आहे, तर काय वाटतं जे प्रमुख आहेत त्यांना पुढे येऊन देत नाही?
त्यांचा विचार होता प्रमुख नेत्यांना जर अटक केली तर मोर्चा होणार नाही, पण हा मराठी माणसाचा मोर्चा आहे, मराठी एकजूट आहे. ते सगळी लोक आपल्याला आलेत आणि ज्या रूट ठरला होता त्या रूटने आम्ही मोर्चा काढलेला आहे. पण सगळ्यात महत्वाचा प्रश्न, तुम्ही जे मारवाडी गुजरात्यांनी हे काढला मोर्चा, त्यांना का बरं परमिशन दिली, आम्हालाच का अटक केली? आमचा प्रश्न आहे सरकारला.
सरकार सरकार यांना दुट दुटपी भूमिका घेते, म्हणजे त्यांना परवानगी द्यायची आणि आम्हाला ना करायची. अहो मुलटा आम्ही इथं भूमिपुत्र आहोत आणि आज आमच्या ही मराठी आमच्या अस्मिता आई आहे, सम- आम्ही आमच्या अस्मितेसाठी भांडतोय आणि हे सरकार हे दाबाचा प्रयत्न करतात आणि एकदम चुकीचं आहे. मला एवढंच म्हणायचं आहे, हे जे व्यापारी आहेत त्यांनी धंदा करा. तुमचे एक दुकान दहा दुकान झाले का नाही? तुम्ही आमच्या आमच्या पैसे आमच्या आमच्या मराठी माणूस धंदा केला का नाही? हे व्यापारी का हे जे गुजराती हे जे गिऱ्हाईक जे होते हे गुजरातून आणले ते का, राजस्थान आणले ते का? या मराठी माणसाच्या पैसे कमवलं का नाही? मग तुम्ही आमचा सन्मान करा नको काय? या मातीत तुम्हाला लहानातून मोठं केलंय, एक दुकान दहा दुकान झालंय, तरी हे पैशाच्या जोरावर हे आमच्या मुजरी करताय का? म्हणजे आम्ही मराठी बोलणार नाही. अरे मराठी आमची अस्मिता आहे आणि त्या अस्मिता कोण ठेस पोहोचवणार आम्ही कदापि सहन करणार नाही.
कुठे
त्याला आरेला कार्य करणार आणि तसं त्यांना उत्तर देणार.
कुठे आहे नरेश म्हस्के, जे हिंदुत्व हिंदुत्ववादी सरकार बोलतात, जे मराठी माणसं सरकार बोलतात, कुठे आहे नरेश म्हस्के? आता आलेत प्रताप सरनाईक मंत्री. अरे त्या दिवशी एवढा मोठा मोर्चा त्या लोकांनी काढला, तर तेव्हा प्रताप सरनाईक आणि स्थानिक जी तुमची सरकार आहे महाराष्ट्राची ती कुठे गेलेली? आता मराठी माणूस जेव्हा एकवटलेला दिसलेला तेव्हा सरकारचा मंत्री इथे येऊन बोलतोय का नाही जे चुकीचं झालं. पण त्या दिवशी ज्या नरेंद्र मेहतांनी काही काही किरकोळ लोकांना घेऊन जो ब्रेनवॉश केला, गुजराती मारवाडी आमचे दुश्मन नाहीयेत, पण आमचे मित्र आहेत, लहानपणापासून चांगले मराठी बोलतात, पण एक छोटासा जो एक झाला तिथे एक काहीतरी विषय, त्या विषयाला जो तूल देऊन जो नरेंद्र मेहतांनी जो विषय मोठा केला, जैन आणि गुजराती मारवाडी एक हुआ तो बोलतो, तो गुजरातचा आमदार आहे का? मीरा भाईंदर हे महानगर महाराष्ट्रामध्ये, गुजरातमध्ये नाहीये. ते काही लोकांना तो जमा करून जो बोलतोय आणि जो मोर्चा त्या लोकांनी काढलेला त्यांना जी तिथे परमिशन दिली, आम्हाला का परमिशन नाही दिली? आम्ही पण एकदम शांततेने मोर्चा काढत होतो, आमचं पण समर्थन फक्त मराठी माणसाच्या बरोबरच होतं, पण गुजराती आणि मारवाडीच्या विरोधात हा मोर्चा नाहीये. त्या दिवशीचा जो किस्सा झाला ना त्याच्यामुळे हा ऍक्शनला रिॲक्शन आहे.
मॅम, मराठी माणूस संतापलेला आहे, ह्याला कारणीभूत कोण? काय वाटतं तुम्हाला? त्या दिवशी झालेलं ते एक, एक त्यांनी मो- मोर्चा काढला, त्यानंतर एक संताप तर होताच लोकांमध्ये, पण ती चूक झाली त्यांच्याकडनं असं वाटतं तुम्हाला?
आता ज्या प्रकारे इकडे आज हे आंदोलन झालेलं आहे आणि हा जनतेचा महासागर जो लोटलेला आहे, तर नक्कीच हे चुकीचं घडलेलं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक मराठी माणूस रस्त्यावरती उतरलाय. कुठलाच पक्षभेद नाहीये. प्रत्येक मराठी माणूस फक्त मराठी वाचवण्यासाठी आणि मराठीच्या अस्मितेसाठी आज रस्त्यावरती उतरलेला आहे. काही दिवसापूर्वी जे मीरा भाईंदरला घडलं, एका मारवाड्याच्या कानाखाली आवाज काढला गेला, तो आवाज का काढला गेला ह्याचं उत्तर पहिलं सगळ्यांना विचारायचं आहे. या महाराष्ट्रामध्ये तुम्ही परप्रांतीय येता, इकडे तुमची आमच्या जीवावर इकडे तुमची भाकरी चालते, तुमच्या जीवावर आमची भाकरी चालत नाही. मग अशा वेळेला तुमचा एखादा व्यक्ती अमराठी माणूस जर मराठीच्या विरोधात बोलणार असेल, मराठीचा अपमान करणार असेल, तर मराठी माणूस कदापि सहन करणार नाही आणि त्याच्या कानाखाली असाच जाळ काढला जाणार, असाच त्यांच्या कानाखाली आवाज काढला जाणार. बरं, त्याच्यानंतर ज्या वेळेला हे सगळे परप्रांतीय एकत्र येऊन जेव्हा मोर्चे काढतात त्यावेळेला त्यांना पोलिसांनी परमिशन दिली नव्हती, परंतु त्यांची कुठे धरपकड झालेली नाही, त्यांचा कुठलाही रस्ता चेंज करण्याचा प्रयत्न केला गेलेला नाही किंवा त्यांना अडवण्याचा सुद्धा प्रयत्न केला गेलेला नाही. पण ज्या वेळेला मराठी माणूस हे महाराष्ट्रामध्ये, ही आमची मायभूमी आहे मराठी माणसाची, आणि या मायभूमीवर जेव्हा आम्ही मराठी अस्मितेसाठी सगळेजण एकत्र येतो त्यावेळेला आमच्या लोकांची का धरपकड केली जाते या महाराष्ट्रामध्ये, का मराठीची गळचेपी केली जाते आणि का मराठी माणसाने सहन करायचं आहे आणि किती सहन करायचं? आता मराठी माणूस सहन करणार नाही. तुम्ही सगळे पाहू शकता या मराठी माणसाच्या हातात ही ताकद आहे. जर ऐका, लक्षात घ्या, या दिल्लीचं पण तख्त राखतो तो महाराष्ट्र माझा आहे, माझा, आमच्या सर्व मराठी माणसाचा आहे. आणि या जगभरात जर भारताची ओळख असेल ती फक्त Mumbai आणि महाराष्ट्रामुळे, मराठी माणसामुळे, हे कोणीच विसरायचं नाही. आज मराठी माणूस फक्त शांत आहे, तो संयमी आहे, पण ज्या दिवशी त्याचा संयम तुटतो तेव्हा काय घडतं हे तुम्ही सगळे मीडियावाल्याचे साक्षीदार आहात. त्याच्यामुळे आजच्या पुढे मराठी माणसाची गळचेपी कदापि सहन केली जाणार नाही. जर परप्रांतीयांना महाराष्ट्रामध्ये राहायचं आहे तर मराठीचा आणि मराठी माणसाचा सन्मान त्यांना करावाच लागणार. जय महाराष्ट्र.
आज सगळे मराठी बांधव एकत्र आलेले आहेत. अ, का वाटतं एकजुटीने येऊन सामना हा जो प्रॉब्लेम आहे, जो इश्यू आता इतका मोठा होत चाललेला आहे, हा संपेल असं वाटतं?
मला नाही असं वाटत की हा संपेल, कारण का जोपर्यंत तुम्ही मराठी माणसांवर अत्याचार करत राहणार तोपर्यंत मराठी माणूस हा पेटूनच उठणार आहे. आणि हा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र हा फक्त मराठी माणसांचा आहे आणि इथे आवाज सुद्धा फक्त मराठी माणसांचाच चालेल.
माणूस आता सध्या संतापलेला आहे. अशा अनेक अ, कार्यकर्ते असतील किंवा सर्वसामान्य मराठी माणूस असेल, त्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, हे सगळं करून हे जे काही चाललंय आपल्या महाराष्ट्रामध्ये, ह्याने जो तापलेला वातावरण आहे तो थंड होईल का? काय वाटतं नेमकं तुम्हाला? कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा Shreshth Maharashtra. मी अमोल, सोबत विजय शॉ, Mumbai.